नमस्कार, न्यूज पुणे परिसरमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. शिरूर लोकसभा मतदारसंघातील धडाडीचे उमेदवार, सर्वांचे आवडते आणि सध्या घराघरात छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजीराजे म्हणून पोहोचलेले आपल्या सगळ्यांचे लाडके उमेदवार श्री अमोलजी कोल्हे यांचा प्रचार आज भोसरी या ठिकाणी सुरू आहे. त्यांच्या प्रचारार्थ भोसरी गावचे युवा नेतृत्व माननीय योगेश भाऊ गवळी हे स्वतः घरोघरी जाऊन डॉक्टर अमोल कोल्ह्यांचा म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रचार करत आहे. आपण योगेश भाऊंना विचारूयात की प्रचार नेमका कशा पद्धतीने सुरू आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने लोकांच्या घरोघरी जात आहे. योगेश भाऊ गवळी,
आज आमच्या पदयात्रा पदयात्रेचा आज हा पहिला दिवस आहे. एक चांगल्या पद्धतीने प्रतिसाद भेटतो. डॉक्टर अमोल कोल्हेंचे बंधू सागर भाऊ कोल्हे आज आमच्या बरोबर आहेत. परिसरात फिरत असताना ज्येष्ठ नागरिक असतील, माता भगिनी असतील, आवर्जून ते आम्हाला भेटतात. आम्ही तर त्यांना भेटण्याचा प्रयत्न करतोय, परंतु ते आमची वाट बघतात कधी आम्ही त्यांना भेटतोय, अमोलजींचा आम्ही कशा पद्धतीने प्रचार करतोय हे त्यांना पाहण्याची एक एक्साइटमेंट त्यांच्यामध्ये दिसून येते. त्यानंतर चक्रपाणी परिसरामध्ये फिरत असताना खेड, आंबेगाव, जुन्नर या पट्ट्यातील लोक गेले अनेक वर्षापासून इथं स्थायिक झालेले आहेत. त्यांना त्यांना आनंद होतो की जुन्नरचा आत्ता मगाशी एक व्यापारी भेटला की त्या व्यापाऱ्यांनी आनंदाने आवर्जून अमोलजींना मिठी मारून त्यांच्याशी चर्चा केली की मीही जुन्नरचा आहे, आंबेगावचा आहे. अशा पद्धतीने त्यांना एक चांगल्या पद्धतीने त्यांचा संवाद झाला. असा विश्वास मतदारांनी आम्हाला दिला, त्याचा खूप आनंद वाटतो. आमचा कॉन्फिडन्स वाढला यांनी प्रचार करण्याचा. येणारे वीस पंचवीस दिवस आम्हाला प्रचाराला खूप कमी दिवस राहिलेले, परंतु येणाऱ्या काळामध्ये जोमाने प्रचार करून अमोलजींना किमान भोसरी विधानसभेतून एकावन्न हजाराचं लीड देऊन आम्ही शंभर टक्के शिरूर लोकसभेचा खासदार हा अमोल कोल्हेंना करून राहिले करून दाखवणार.
यात्रेद्वारे पोहोचत आहात, आणखीन काय काय तुम्ही करणार आहात या संदर्भात?
स्थानिक पातळीवरती बैठका घेणे, विविध समाज सामाजिक संस्था यांच्या गाठीभेटी घेणं, त्यांच्या मिटिंगा घेणं, आपल्या उमेदवाराची जी योग्य माहिती ती त्यांच्यापर्यंत पोहोचवणं. ते कलाकार म्हणून फक्त नाहीये तर ते एक तरुण एक ज्या अडचणी आहेत लोकांच्या सोडवण्यासाठी त्यांना त्यांची जी तळमळ आहे ती आम्हाला दिसून आलेली आहे, ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. चक्रपाणी असो, भोसरी गाव असो, भोसरी विधानसभा असो, या परिसरामध्ये एखाद्या मोठ्या नेता किंवा खासदारांवरती टीका करणे इतपत मी मोठा नाही, परंतु वस्तुस्थिती आपण सर्वजण पाहतो. नक्कीच अनेक प्रश्न आहेत की जे सुटलेले नाहीये गेले पंधरा वर्षापासून, ते सोडवण्यासाठी एक योग्य उमेदवार माझ्यासारख्या तरुणाला वाटतं की अमोल कोल्हेच्या रूपात भोसरी विधानसभेला, शिरूर लोकसभेला भेटलेला आहे.
एक स्टार उमेदवार हा राष्ट्रवादीला भेटलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार माननीय डॉक्टर कोल्हे यांचे बंधू आज आपल्याला भेटायला आलेले आहेत. ते स्वतः गावोगावी जाऊन फिरत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात, त्यांच्याशी जाणून घेऊयात की तुम्हाला काय वाटतं, कसा प्रतिसाद मिळतो.
जो प्रतिसाद मिळतोय तो म्हणजे अनपेक्षित असा प्रतिसाद मिळतोय. खूप प्रेम करतात लोक, खूप प्रेम करतात म्हणजे लहान आबालवृद्ध, अगदी वर्षभराच्या मुलापासून तर ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या माणसापर्यंत सगळेजण प्रेम करतात. खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आतापर्यंत.
लहान ते अबाल वृद्धांपर्यंत सगळेच जण अमोल कोल्हेंवर प्रेम करतात, कारण ते स्टार कास्ट आहे. सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की अमोल कोल्हे हे नावच काफी आहे. परंतु ह्या अनुषंगानं तुम्ही कशा पद्धतीने लोकांशी संवाद साधता आणि तुम्ही लोकांना काय अपील करणार की अमोल कोल्हेंना का मतदान करावं?
मुळात म्हणजे एक सुसंस्कृत तरुण जेव्हा राजकारणात येतो तेव्हा तो राजकारण हे समाजकारणाच्या दृष्टिकोनातून बघतोय. तो काय काय ज्या गरजा आहेत, तरुणांच्या गरजा आहेत, शेतकऱ्यांच्या गरजा आहेत, याकडे तो किती पॉझिटिव्हली विचार करतोय, किती पॉझिटिव्हली बघतोय, ते सोडवण्याचे कसे प्रयत्न करतोय, हे आम्ही लोकांपर्यंत कनेक्ट होऊन सांगतोय.
जास्तीत जास्त लोकांना सुशिक्षित उमेदवार आहे आणि जास्तीत जास्त मतदारांपर्यंत हे पोहोचत आहे आणि आतापर्यंत पूर्ण सहाच्या सहा तालुके यांचे फिरून झालेले आहेत आणि हा जो प्रचंड उत्साह आणि प्रचंड प्रमाणात लोकांचं प्रेम मिळत आहे, त्यामुळं कोल्हेजींचे जे बंधुराज आहे हे उत्साहित झालेले आहेत. त्यांना एक ऊर्जा मिळत आहे की एवढा मोठा प्रतिसाद, तुम्हाला वाटलं होतं का एवढा मोठा प्रतिसाद मिळेल म्हणून?
आता इतका मोठा प्रतिसाद मिळेल, इतक्या संख्येने लोक बाहेर येतील, समोर येतील, कनेक्ट होतील असं सुरुवातीला तरी नव्हतं वाटलं. पण जिथे आम्ही बघितलंय, मग जुन्नर तालुका असो, हडपसर असो, आंबेगाव असो, पण खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला.
आपण चर्चा करूयात, काही महिला भगिनी आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया की काय वाटतं,
माझं माहेर भोसरी आहे आणि सासर नारायणगाव आहे. तर माझ्या गावचा उमेदवार माझ्या भोसरी विधानसभेला लागलाय याचा मला फार अभिमान आहे. पहिली गोष्ट, माहेर माझं भोसरी असताना वास्तव्य पण माझं भोसरीचं आहे. या भोसरीतले मी स्थायिक असल्या कारणाने इथले आंबेगाव तालुक्यातले, जुन्नर तालुक्यातले, खेड तालुक्यातले बरेचसे उमेदवार इथे आहेत आणि मला वैयक्तिक ओळखतात. या कारणाने मी आज अमोल कोल्हेंचा प्रचार हा चांगल्या प्रकारे करू शकते आणि आमचा स्टार आमच्या विधानसभेला लाभावा ही आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
काय सांगाल ताई?
नमस्कार, मी शकुंतला भाट आहोत. तर जिथे आम्ही जात आहे, महिला भगिनींमध्ये जातोय, त्यांना सांगतोय, तर एक ते त्यांचं नाव ऐकल्याबरोबर, त्यांचं परिचय पत्रक ऐकल्याबरोबर महिलांमध्ये एक इतकं आपुलकीचं हास्य असतं की अरे हा तर आमच्या घरातलाच आहे. डॉक्टर अमोल कोल्हेंचा विजय हा निश्चित आहे.
शिरूर मतदारसंघामध्ये डॉक्टर अमोल कोल्हेंचा विजय निश्चित आहे. हा कार्यकर्त्यांचा उत्साह बघितल्यानंतर त्यांचा निश्चितच असं वाटतंय की येणारा काळ हा परिवर्तनाचा काळ असेल. न्यूज पुणे परिसर, कॅमेरामन सपना गाडगेसह न्यूज पुणे परिसर. धन्यवाद.